Hello everyone, Girnar Coaching Academy या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
पहिला प्रश्न आहे, इंटरनेटवर संवाद साधण्या साधण्यासाठी खालीलपैकी कोणता पर्याय योग्य आहे? ऑप्शन वन आहे पेंट, दोन एक्सेल, तीन व्हॉट्सॲप, चार कॅल्क्युलेटर. तर याचं करेक्ट आन्सर काय आहे? या पर्यायापैकी कोणता पर्याय बरोबर आहे? तर ऑप्शन तीन व्हॉट्सॲप हे संवाद साध साधण्यासाठी योग्य आहे. असे तर बाकी बघा बरेच ॲप आहेत, ते आपण यूज करू शकतो, पण या पर्यायापैकी पेंट, एक्सेल आणि कॅल्क्युलेटर हे संवाद साधण्यासाठी वापरू शकत नाही, म्हणून याचं उत्तर काय? ऑप्शन तीन. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणता शॉर्टकट हा पेस्ट करण्यासाठी वापरला जातो? तर काय आहे याचं उत्तर? Option number one control plus V हे पेस्ट करण्यासाठी वापरलं जातं. मग कॉपी करण्यासाठी काय वापरलं जातं? तर कंट्रोल प्लस सी हे कॉपी करण्यासाठी वापरलं जातं. कंट्रोल पी असतं हे आपण प्रिंट देण्यासाठी वापरतो. म्हणजे जेव्हा आपल्याला एखादी प्रिंट काढायची असेल तेव्हा काय यूज करतो, कोणती की वापरतो, शॉर्टकट काय? तर कंट्रोल प्लस पी. तसेच कंट्रोल एक्स हे आपण कट करण्यासाठी वापरत असतो. कंट्रोल झेड जे आहे ते आपण अंडू करण्यासाठी वापरत असतो. कंट्रोल वाय हे रिडू करण्यासाठी वापरत असतो. असे हे सर्व शॉर्टकट वापरले जातात. तर बघा आपण बऱ्यापैकी सर्व घेतलेत. आता ह्यापैकी कशावर जरी प्रश्न आला तरी हे लक्षात ठेवा. खालीलपैकी कोणता फाईल प्रकार केवळ ऑडिओसाठी वापरला जातो? तर कुठला आहे? ऑप्शन नंबर दोन डॉट एम पी थ्री हा फाईल प्रकार केवळ ऑडिओसाठी वापरला जातो. जे पी जी हे इमेजसाठी वापरलं जातं. एम पी फोर हे व्हिडिओसाठी वापरले जाते आणि डी ओ सी हे एम एस वर्डमध्ये डॉक फाईल तयार करण्यासाठी वापरलं जातं. खालीलपैकी कोणता वेब ब्राउझर आहे? तर काय आहे याचा answer? Option number one fire Firefox हा एक वेब ब्राउझर आहे. जसं क्रोम हे सर्वांना माहिती आहे, क्रोम हे वेब ब्राउझर आहे, तसंच सेम फायरफॉक्स हे एक वेब ब्राउझर आहे. त्यानंतर फोटोशॉप हे काय आहे? हे फोटो एडिटिंगवालं एक ॲप आहे, ज्यामध्ये तुम्ही कोणतेही फोटोज, व्हिडिओज हे एडिट करू शकता, तुम्हाला हवे तसे बनवू शकतात. ते ॲप म्हणजे फोटोशॉप हे फोटो एडिटिंगवालं ॲप आहे. त्यानंतर एम एस वर्ड हे जे आहे ते आपण टायपिंग करून जे डॉक्युमेंट्स वगैरे बनवत असतो ते ते हे आहे. आणि नोटपॅड हे काय आहे? तर बेसिकली आपण टायपिंग वगैरे करून काही ठेवत असतो, जसं नोट्स बनवत असतो, ते एक काइंड ऑफ आहे. म्हणून याचं उत्तर काय? तर option one Firefox. P D F म्हणजे काय? तर पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट. बघा आता आपण जे सर्रास वापरतो नोट्स सेंड करण्यासाठी, तर ते कोणतं आहे? तर पी डी एफ, म्हणजेच त्याचा फुल फॉर्म आहे पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट. याचं उत्तर काय? Option one.
खालीलपैकी कोणता डिव्हाइस हा नेटवर्क कनेक्शनसाठी वापरला जातो? तर याचं उत्तर काय आहे? ऑप्शन तीन, राउटर हा डिव्हाइस नेटवर्क कनेक्शनसाठी वापरला जातो. आता बघा, प्रिंटर हे आउटपुट आहे, म्हणजे आउटपुट निघते ह्यातून, प्रिंट काढण्यासाठी वापरला जातो. माऊस हे आपण इनपुट देण्यासाठी वापरतो. सेम कीबोर्ड देखील आपण इनपुट देण्यासाठी वापरतो. आणि राउटरचा वापर हा फोनमध्ये, लॅपटॉप किंवा computer मध्ये आपल्याला नेट हवं असतं, नेटवर्क हवं असतं, त्या नेटवर्क कनेक्शनसाठी आपण करतो. खालीलपैकी कोणते स्टोरेज डिव्हाइस आहे? तर काय दिले याचं ॲन्सर? ऑप्शन नंबर दोन, रॅम, रँडम ॲक्सेस मेमरी. पण या रॅममध्ये आपण कायमस्वरूपी डेटा हा स्टोरेज करून ठेवू शकत नाही, कारण जसं लागेल तसं यातला डेटा क्लिअर होत असतो. काही गरज लागल्यास आपण ज्यावेळी क्लिअर करतो तेव्हा तो डेटा सर्व निघून जातो. खालीलपैकी कोणते सॉफ्टवेअर हे सादरीकरण म्हणजेच प्रेझेंटेशन यासाठी वापरले जाते? तर कोणतं आहे? ऑप्शन तीन, एम एस पॉवर पॉईंट हे सॉफ्टवेअर सादरीकरणासाठी म्हणजेच प्रेझेंटेशनसाठी वापरलं जातं. एम एस वर्ड हे टायपिंग करण्यासाठी, साधे डॉक्युमेंट्स, लेटर अशा काही गोष्टी असतात त्या टाईप करण्यासाठी. एम एस एक्सेल म्हणजे डाटा वगैरे, म्हणजे जसं गणिताचं काही प्रेझेंटी असेल किंवा मार्कशीट बनवायचं असेल, त्या सर्व ह्याच्यासाठी एम एस एक्सेल वापरतात. आणि एम एस पेंट हे छोटे मोठे चित्र काढण्यासाठी, जे लहान मुलांना आपण वापरायला शिकवतो, त्यासाठी हे एम एस पेंट वापरतात. इंटरनेटचा सर्वप्रथम वापर कोणत्या उद्देशाने झाला? तर काय आहे याचं उत्तर? ऑप्शन नंबर तीन, इंटरनेटचा सर्वप्रथम वापर हा लष्करी उपयोगासाठी, या लष्करी उपयोगाच्या उद्देशाने झाला. उत्तर ऑप्शन नंबर तीन. खालीलपैकी कोणती ईमेल सेवा नाही? तर काय आहे उत्तर? ऑप्शन नंबर फोर, यूट्यूब ही ईमेल सेवा नाही. जीमेल, याहू, आउटलुक या तिन्ही ईमेल सेवा आहेत, म्हणून उत्तर आहे ऑप्शन फोर. खालीलपैकी कोणते हार्डवेअर नाही? हार्डवेअर म्हणजे काय? ज्याला आपण हात लावू शकतो, आणि सॉफ्टवेअर म्हणजे काय? ज्याला हात लावू शकत नाही. मग याचं उत्तर काय येणार? Option number four, Windows. Keyboard, mic आणि स्कॅनर या तिन्हीला आपण हात लावू शकतो, म्हणजे हे तिन्ही काय आहेत? हार्डवेअर आहेत. पण विंडोज हे हार्डवेअर नाही, म्हणून उत्तर option four. W W W म्हणजे काय? तर काय आहे याचा फुल फॉर्म? तर वर्ल्ड वाईड वेब. म्हणजे याचं उत्तर काय येणार? तर ऑप्शन नंबर तीन. खालीलपैकी कोणता डेटा ट्रान्सफरसाठी वापरला जातो? तर कोणता आहे उत्तर? Number option number one, pen drive हा डेटा ट्रान्सफरसाठी वापरला जातो. प्रिंटरमधून आपण डेटा प्रिंट करू शकतो, स्कॅनरमधून स्कॅन करू शकतो, माईकमधून आपण इनपुट घेऊ शकतो, पण डेटा ट्रान्सफर म्हणजे कॉपी पेस्ट कशातून होतं? तर ते पेनड्राईव्हमधून केलं जातं.
खालीलपैकी कोणते ऑपरेटिंग सिस्टीम आहे? तर कोणतं आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन तीन, उबंटू हे ऑपरेटिंग सिस्टीम आहे. खालीलपैकी कोणता शब्द हा इनपुटशी संबंधित आहे? तर कोणता आहे? याचं ॲन्सर आहे ऑप्शन नंबर तीन, स्कॅनर हा शब्द इनपुटशी संबंधित आहे. I C टीचा उपयोग शिक्षणात कशासाठी होतो? तर याचा काय आन्सर आहे? ऑप्शन नंबर तीन, विद्यार्थ्यांना तांत्रिक ज्ञान देण्यासाठी I C टीचा उपयोग हा शिक्षणात केला जातो. खालीलपैकी कोणता हार्डवेअर घटक आहे? याचं उत्तर काय? ऑप्शन नंबर वन, माऊस हा हार्डवेअर घटक आहे. खालीलपैकी कोणतं से सर्च इंजिन नाही? याचं उत्तर काय? Option four, Amazon. Amazon हे सर्च इंजिन नाही, तर हे काय आहे? शॉपिंग वेबसाईट आहे. बाकीचं गुगल, याहू, बिंग हे तिन्ही सर्च इंजिन आहेत. खालीलपैकी सॉरी इंटरनेटवर व्हिडिओ पाहण्यासाठी खालीलपैकी कोणती वेबसाईट प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर काय? ऑप्शन तीन, यूट्यूब. यूट्यूब हे सध्या इंटरनेटवरती व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वात जास्त फेमस आहे. आपण फेसबुकवर वगैरे टी व्हीवरही पाहू शकतो, पण सध्याच्या घडीला सर्वात जास्त इंटरनेटवर व्हिडिओ पाहण्यासाठी काय कोणती वेबसाईट प्रसिद्ध आहे? तर यूट्यूब. खालीलपैकी कोणता सोशल मीडिया प्लॅटफॉर्म नाही? तर याचं उत्तर काय आहे? सी, ऑप्शन तीन, एक्सेल हा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म नाही. बाकी व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुक हे तर आपल्या सर्वांना माहिती आहे, एवढे फेमस झालेले सर्व हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत. खालीलपैकी कोणते सॉफ्टवेअर हे गणिती आकडेमोड करण्यासाठी वापरले जाते? तर कोणतं आहे? आपण मगाशीच पाहिलं, एक्सेल हे सॉफ्टवेअर हे गणिती आकडेमोड करण्यासाठी वापरलं जातं. याचा आन्सर काय? ऑप्शन नंबर तीन. खालीलपैकी कोणता डिव्हाइस हा फक्त आउटपुट डिव्हाइस आहे? तर कुठला आहे? तर तो आहे प्रिंटर. प्रिंटर हा फक्त आउटपुट डिव्हाइस आहे, म्हणजे फक्त आउटपुट भेटतं. बघा, माऊस आपण इनपुट देऊ शकतो, स्कॅनरला आपण स्कॅन करतो, इनपुट देतो, कीबोर्डमधून कीबोर्डमधून पण आपण इनपुट देतो. मग फक्त आउटपुट डिव्हाइस कोणता? तर फक्त प्रिंट मिळते ना आपल्याला, यातून आपण इनपुट काही देऊ नाही शकत, म्हणून याचा आन्सर काय? ऑप्शन तीन. संगणक चालू असताना एकदम वीज गेल्यास कामाचे नुकसान टाळण्यासाठी काय वापरतात? तर याचं उत्तर आहे option number one, U P S. हे जर एकदम लाईट गेली तर जे आपण काम करत होतो, वर्क करत होतो, तो ते जाऊ नये, त्याचं नुकसान होऊ नये यासाठी यू पी एस वापरतात. खालीलपैकी कोणती फाईल फक्त दस्तऐवज म्हणजे डॉक्युमेंटसाठी वापरली जाते? तर कोणती फाईल आहे? उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, डॉक फाईल किंवा डॉक्स फाईल जी आहे ती फक्त दस्तऐवज म्हणजे डॉक्युमेंटसाठी वापरली जाते.
खालीलपैकी कोणती ऑनलाईन मीटिंगसाठी वापरले जाणारे ॲप आहे? तर कोणतं आहे जे ऑनलाईन मीटिंगसाठी वापरतात, सर्वात फेमस ॲप आहे, तर ते आहे झूम. याचं उत्तर काय? ऑप्शन दोन. हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेला येण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रश्न आहे. काय आहे? I C टीचा पूर्ण अर्थ काय आहे, म्हणजे फुल फॉर्म किंवा विस्तृत रूप काय आहे? तर I C T म्हणजे काय? इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी हा याचा अर्थ आहे. म्हणजे याचा आन्सर काय? Option four. I C T, I for information information and C for communication, T for technology, information and communication technology. खालीलपैकी कोणते इनपुट डिव्हाइस आहे? कोणते आहे? तर याचं उत्तर आहे कीबोर्ड, ऑप्शन नंबर वन. खालीलपैकी कोणता प्रोग्रॅम हा इंटरनेट ब्राउझिंगसाठी वापरला जातो? तर कोणता आहे? गुगल क्रोम हा इंटरनेट ब्राउझिंगसाठी वापरला जातो. आन्सर काय? ऑप्शन नंबर तीन. संगणकाचा मेंदू कोणत्या भागाला म्हणतात? तर कोणत्या भागाला म्हणतात? आन्सर काय? ऑप्शन तीन, सी पी यूला संगणकाचा मेंदू असं म्हणतात. सी पी यूचा फुल फॉर्म काय? तर सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. खालीलपैकी कोणते ऑपरेटिंग सिस्टीम नाही? तर काय आन्सर आहे? ऑप्शन फोर, गुगल हे ऑपरेटिंग सिस्टीम नाही आहे, हे सर्च इंजिन आहे. बाकीचे विंडोज, लिनक्स, अँड्रॉइड हे काय आहेत? सर्व ऑपरेटिंग सिस्टीम आहेत. म्हणजे याचा आन्सर काय? Option four. पुढचा प्रश्न आहे, वायफाय म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे ऑप्शन दोन, वायरलेस फिडेलिटी म्हणजे काय? वायफाय. खालीलपैकी कोणते संग्रहण म्हणजेच स्टोरेज डिव्हाइस आहे? तर कोणता आहे? हार्ड डिस्क हे संग्रहण म्हणजेच स्टोरेज डिव्हाइस आहे. याचं उत्तर काय? Option C. पुढचा प्रश्न आहे, इंटरनेटवर माहिती शोधण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? तर कोणतं आहे? तर याचा आन्सर आहे ऑप्शन दोन, सर्च इंजिन हे इंटरनेटवर माहिती शोधण्यासाठी साधन वापरले जाते.
Thank you for watching. Please व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारचे कोणत्या टॉपिकवरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा.